नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. या वर्षी कोणत्या दोन समस्या द्राक्ष बागायतदारांना अडचणीत आणणार, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. पहिल्याच वर्षाचा रिकटचा प्लॉट आहे, एक साधारणतः 78-80 दिवसाचा प्लॉट आहे, 16-17 mm साईज आहे. आणि व्हिडिओचा विषय आहे की या वर्षी द्राक्ष बागायतदारांना कोणत्या दोन समस्या भेडसावणार, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या दोन समस्या आहेत त्या सांगण्यात देखील येतील, त्याच्यावरच्या उपाययोजना देखील मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. गेल्या 6 ते 7 वर्षापासून डॉक्टर किसानला जुडलेला हा शेतकरी आणि 6-7 वर्षात पहिल्यांदाच व्हिजिट या ठिकाणी मी करतोय. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
बापू बाळासाहेब गायकवाड, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
9881434072.
गेल्या 6-7 वर्षापासून डॉक्टर किसानला तुम्ही दुधी भोपळा असेल, द्राक्ष शेती असेल, वेगवेगळ्या भाजीपाला पिकं हा.
हो हो. मिरची तांबुटी नाही का, तर मी नाही का 6 वर्षापासून नाही का, तर माझी इच्छा होती का माझी एकदा तुमची भेट व्हावं, पण आता पहिल्यांदा नाही का भेट झाली.
<laughs>
म्हणलं माझ्या नशिबात आहे कधी भेटणं नाही.
नाही, पण बरेचसे शेतकरी पहिल्याच वर्षी प्लॉट रजिस्टर केल्यावर इच्छा व्यक्त करतात.
हं? हं? हं?
ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी मी जाऊ शकत नाही.
हं?
6 वर्ष तुम्ही माझी म्हणजे फक्त मोबाईलवर आलेलं वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं, काय वाटलं तुम्हाला?
हं? हं? खूप चांगलं शेड्यूल आहे, म्हणजे डॉक्टर आलेच पाहिजे प्लॉटमध्ये असं काही नाही. शेड्यूल एकदम वापरलं तर एकदम नाही का क्वालिटी एकदम चांगली होणार. आपण युट्यूबवर तसे प्लॉट पाहतो तर तसेच प्लॉट होणार, पण आपण शेड्यूल एकदम व्यवस्थित नाही का फॉलो करा.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल
इतर शेतकऱ्यांना सांगाल का यांचं नाही का शेड्यूल घ्या, खूप चांगलं आहे आणि नाही का घ्या शेतकऱ्यांना नाही का.
तुम्हाला? दुधी भोपळ्यात काय अनुभव आला
दुधी भोपळ्यात नाही का दुसऱ्यांची नाही का 20-30च कॅरेट निघायचे, माझे 60-60 कॅरेट निघायचे बिग्यात.
आणि टोमॅटोमध्ये?
टोमॅटो तर बी चांगलं नाही का, आणि मिरची लावली होती मिरची.
आणि आता आपला हा 78-80 दिवसाचा प्लॉट आहे. आपला व्हिडिओचा विषयच हा आहे की शेतकरी बांधवांना कोणत्या दोन समस्या त्या ठिकाणी भेडसावणार आहे. त्यामधली पहिली समस्या असेल उकड्या बर्निंग, दुसरी समस्या असेल भुरी रोगाचा प्रादुर्भाव, आणि सगळ्यात महत्त्वाची समस्या या दोघां मिडलमधली जी समस्या आहे साईजची अडचण. मग या गोष्टी करत असताना साईजची अडचण येते म्हणून अतिरिक्त पीजीआरचा वापर करून आता पहिल्या वर्षाचं रान आहे, इथं जर आपण बघितलं ही जवळजवळ 17-18 mm साईज आहे, 17-18 mm साईज आहे.
हम्म.
आणि आता पुढच्या 8-10 दिवसामध्ये पाणी या मण्यामध्ये येणार आहे, म्हणजे उकड्या आणि बर्निंगचा विषय जवळजवळ क्लोज झालेला आहे.
हम्म. हम्म.
पण जे शेतकरी 60, 65, 70 दिवसाच्या दरम्यान आहे त्यांना ह्या अडचणी 100% येतील. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की जो अवकाळी पाऊस झाला आणि यानंतर संध्याकाळच्या वेळेस दवबिंदू म्हणजे दव आणि बादड, गावठी भाषेमध्ये बादड आपण म्हणतो, ते बादड पडल्यानंतर साईजसाठी जे काही अतिरिक्त PGRचा वापर शेतकरी मित्र तुम्ही करणार आहात ते न करता उकड्या आणि बर्निंग पासून जर कॅनोपी आपली कमी आहे तर तिथं आपल्याला 4-5 mm मणी अवस्थेमध्ये जो काही आपला सेकंड डीपचा स्प्रे असतो सेटिंग नंतर, व्हरायटी कुठलीही राहू द्या, इलोंगेशन राहू द्या, त्याच्यात वेगवेगळे प्रयोग आपण करतो. पण सगळ्या व्हरायट्यांसाठी ज्यावेळेस तुमचं सेकंड डीप होईल, सेकंड डीप नंतर एक 5 ते 8 दिवसाचा गॅप फक्त तुमच्याकडे, कारण मजुरांचा अभाव तुमच्याकडे आहे, थिनिंग होत नाही, एक 10-12 दिवसाचा गॅप जातो, ठीक आहे. मग तो गॅप जात असेल तर तिथं आपण 2 फवारण्या एक्स्ट्रा काय केल्या पाहिजे, साईजसाठी एक्स्ट्रा PGR न वापरता त्या ठिकाणी CPPU आणि होमोब्रॉसोनाइटचा वापर दरवर्षापेक्षा निम्म्याने कमी करणं खूप गरजेचं आहे. साईज तुम्हाला मिळणार. अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाची गोष्ट आहे, 4-5 mm ला तुम्ही त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी एकरी 1-1, 1.5-1.5, 2-2 लिटर पर्यंत त्या ठिकाणी CPPUचा वापर करतात. इतका वापर करायची गरज नाही. होमोब्रॉसोनाइटचा वापर देखील एकरी एक साधारणतः 300 ते 500 मिली आपण केला गेला पाहिजे. आपल्याला ह्या समस्या 100% येतील म्हणून आपण ज्या वेळेस आपलं थर्ड डीप होतं म्हणजे सेटिंग नंतर सेकंड आणि थर्ड हा जो 10-12 दिवसाचा कालावधी आहे तिथं भुरी रोगाचा प्रादुर्भाव देखील होईल. देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल तिथं तुम्ही स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 ग्रॅम या 2 फवारण्या 4 दिवसाच्या अंतराने करू शकतात. त्याचप्रमाणे जिथं तुम्हाला त्या ठिकाणी एक्सपोर्टचं काम करायचं आहे, एक्सपोर्टचं काम करत असताना कॅनोपी मॅनेजमेंटकडे लक्ष देत असताना उकड्या आणि बर्निंगची समस्या येऊ न देता चांगली साईज मिळवत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला त्या ठिकाणी 3 गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. ज्यावेळेस सेकंड डीप तुम्ही करतात, सेटिंग स्प्रे नंतर म्हणजे मणी अवस्थेनंतर जसंही बाजरी अवस्था किंवा ज्वारी अवस्था येते आणि त्या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी सेटिंग स्प्रे करतात, त्या सेटिंग स्प्रे नंतर 4-5 दिवसाने जेव्हाही सेकंड डीप करतात त्या सेकंड डीप नंतर पुढच्या 9-10 दिवसामध्ये तुमचं थिनिंग झालं पाहिजे. नॅचरल थिनिंग नाही करता आली तर थिनिंग झालं पाहिजे. आणि ते थिनिंग झाल्यानंतर थर्ड डीप करून घेतल्यानंतर त्याच्या अगोदर जो 8-10 दिवसाचा पिरियड आहे त्या 8-10 दिवसाच्या पिरियडमध्ये एकरी 50 किलो 24-24-0 हे ड्रिपच्या माध्यमातून दिलं गेलं पाहिजे. आणि तिथंच तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, थर्ड डीपच्या अगोदर एक फवारणी खूप महत्त्वाची असेल. 200 लिटर पाणी, प्रमाण 200 लिटरचं आहे, फिनिक्स हायटेकचं ॲग्रोकेल 500 मिली ही फवारणी तुमची केली गेली पाहिजे. आणि ही फवारणी करण्यापाठीमागचं कारण असं आहे की तुमच्या पानांचा सकाळी जे म्हणजे रात्री जे दवबिंदू पडतायत, रात्री जे दवबिंदू पडतायत, बादड असतं, घड ओले असतात, अशा वेळेस तुम्हाला सकाळच्या वेळेस फवारणी न करता सकाळच्या वेळेस ते ओले असताना एक फवारणी तुम्हाला सांगतो, जर सातत्याने 3-4 दिवस दव बादड पडतंय अशा वेळेस तुम्ही पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे 13-0-45 आणि मॅग्नेशियम सल्फेटच्या सातत्याने दिवसाआड 2 फवारण्या 3 फवारण्या करू शकतात. थर्ड डीप केलं, थर्ड डीप केल्यानंतर साईज थांबल्यासारखी वाटते म्हणून कुठलाही अतिरिक्त त्या ठिकाणी PGRचा स्प्रे करू नका. त्याच्यासाठी तुम्हाला बायोस्टिम्युलंटचा वापर जरूर तुम्ही त्या ठिकाणी करा. त्या ठिकाणी जीए जिब्रालिक ॲसिडचा वापर तुम्ही करू शकता. जीए त्याच्यासोबत तुम्हाला सक्षम 500 मिली, डायरेक्टर 1 लिटर, नीट लक्षात घ्या, डायरेक्टर अगदी 1 लिटर सांगतोय, एका स्प्रेमध्ये 2 mm मनी साईज वाढवायला त्या ठिकाणी तुम्हाला मदत होईल. त्याच दरम्यान एक्सपोर्टचं काम करत असताना भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, थ्रिपचा प्रादुर्भाव असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं राहील. म्हणून यावर्षी ज्या 2 ते 3 समस्या आहेत त्या काय आहे की तुम्ही अतिरिक्त साईजच्या पाठीमागं, आता हा पाऊस थांबला, आपण बघितलं 6-7 तारखेला भरपूर ठिकाणी पाऊस झाला, पुढे एकदा परत पावसाचं स्वरूप आपल्यासमोर येणारच आहे, त्याला काही दिवस बाकी आहे. ते यायच्या अगोदर जी थंडी 9-10 तारखेपासून थंडीची अतिरिक्त लाट जी आपल्याकडे येईल आणि त्या थंडीमध्ये आपल्या बागांची साईज, बेरी साईज त्या ठिकाणी थांबली जाईल. म्हणून जर सातत्याने 3-4 दिवस दवबादळ पडलं तर सकाळी 13-045 आणि ज्या रेग्युलर आपल्या फवारण्या आहे संध्याकाळच्या वेळेस 3, 3:30, 4, 5च्या दरम्यान त्या फवारण्या घ्या. मग ती फवारणी तुमची कीटकनाशकची असेल, बुरशीनाशकची असेल, एखादं बायोस्टिम्युलंट असेल, एखादं तुम्हाला त्या ठिकाणी सीविड एक्स्ट्राची फवारणी करायची, त्या गोष्टी तुम्हाला संध्याकाळी 4 ते 5, 6च्या दरम्यान करणं गरजेचं आहे. SS मशीनचा स्प्रे तुमचा बाकी असेल त्या ठिकाणी तो संध्याकाळी लवकर घ्या, 5, 6, 7च्या आत, 5 ते 6च्या आत, नाहीतर दुपारी 2:30-3ला जरी घेतला तरी चालेल. याच्या पाठीमागं कारण असं आहे की रात्रीचं जे दवबादळ आहे आणि त्याच दरम्यान PGRचा वापर आपण करतो, जिब्रालिक ॲसिडचा वापर करतो आणि 4 दिवसानंतर मग आपल्या मनामध्ये आपल्या बागेवर आपल्या मण्यावर डाग कसे काय आले आणि ते डाग का आले, आपण तर काही चुकी केली नाही, याच्यासाठी आपल्याला या दोन गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. बापूजी गायकवाडजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो. आज 80 दिवसाचा बाग आहे, पाऊस तुमच्याकडे देखील झाला, बघितलं मी, खाली चिखल आहे.
हा. हो झाला. हं, हं,
आज पहिल्या वर्षाची बाग आहे, कुठेही म्हणजे नॉर्मल तुमच्याकडे देखील आपण जर बघितलं थोडंफार उकड्या आणि बर्निंग आहे.
हं, हं, हं. हो हो, थोडं आहे.
आता हे 2 मणी काढले आपण, साईज आपण 18-19 mm ची आहे, तर अशा पद्धतीने आहे.
हं, हं,
आता इथं बघितलं आपण हा सावलीत आहे तरी देखील 1-2 मणी आहे, पण जे काही समस्या शेतकऱ्यांकडे 50% या उकड्या आणि बर्निंगमुळे समस्या येते, तर तुमच्याकडे किती प्रमाणात आहे, किती समस्या आली?
हं, हं. माझ्याकडे नॉर्मल 1-2% नाही का, एवढी नाही नाही का, जास्त काही नाही नाही का.
आणि याच्यासाठी काही वेगळे मी स्प्रे तुम्हाला पाठवले,
हं. वेगळे नाही, नाही वेगळे नाही, तुमचे शेड्यूल आहे त्याच प्रमाणात. हं.
13-045 मॅग्नेशियम सल्फेट, सी अपटान.
हो. आणि ते त्याचे स्प्रे आले दिले, तुमचे स्प्रे आले तेवढे दिले कंटिन्यू. तुमचे प्रोडक्ट पण काही प्रोडक्ट इतके छान आहे का बास, कधी खूप चांगले रिझन नाही, नाही तुमचे नाही म्हणजे देते ते प्रोडक्ट बास रेकमेंड करते ते.
आता एक माझं कोणताही प्रोडक्ट नाही, मी जे रिकमेंडेशन करतो.
फोर स्ट्रोक झालं, परत नाही का हे सक्षम आर्या झाली, म्हणजे एक जादूची छडीची ती नाही का, ती छडीची ती म्हणजे नाही का सोड म्हणजे नाही का मारली किंवा फोर स्ट्रोक सोडलं तर खूप म्हणजे खूप सुंदर रिझल्ट आहे, चांगली नाही का.
जादूची छडी. नक्कीच मित्रांनो, या प्रतिक्रिया बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून मी ऐकत असतो, पण याच्या पाठीमागं जे 2-2 3-3 वर्षे मी स्वतःच्या शेतीत ट्रायल घेतो आणि मग शेतकऱ्यांपुढे मांडत असतो.
हं? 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 हं?
ही गोष्ट मात्र सगळ्या शेतकरी बांधवांसाठी खूप महत्वाची आहे.
हं?
काल परवा एक सोशल मीडियावर एक मी व्हिडिओ बघितला, शेतकऱ्याला काय सांगत होता तो आणि तो काय बोलत होता, या सगळ्या गोष्टी मी ऐकल्या आणि काही शेतकऱ्यांनी मला सांगितलं, सर बाकी तुम्हाला एक गोष्टीत मानावं लागेल.
हं? हं?
आता तुम्हाला इथं आल्यानंतर मी काही सांगितलं का काय बोलायचंय?
हं? नाही नाही, काहीच नाही सांगितलं, नाही काही नाही.
काही गरजच नाही ना.
हं?
शेतकऱ्याच्या मनात जी प्रतिक्रिया आहे ती इतर शेतकऱ्यांसमोर मांडणं खूप गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
हं.